साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी। एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूंगा, तेरे ख्वाबों को हकीकत मैं बना दूंगा। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. सबकी
काही वर्षाच्या प्रयत्नानंतर कुस्तीचे सामने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठी बक्षीस ठेवून इथं आज खेळवले जात आहेत. त्यासाठी आपल्या महाराष्ट्र कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष, पैलवान संघटनेचे अध्यक्ष सुद्धा आलेले आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये विविध अलिबागपासून, मुरुडपासून सर्व ठिकाणचे कुस्तीपटू इथं आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठी बक्षीस ठेवून आता इथे सामने भरवले जात आहेत. त्याच्यामुळं कुस्ती साठी एक अतिशय मोठी अशी ही संधी मिळालेली आहे आणि लोकांनी सुद्धा इतकं प्रचंड प्रेम दाखवून उपस्थित दाखवलेली आहे की भविष्य काळामध्ये कुस्ती करता इथं नक्कीच चांगला स्कोप मिळणार आहे.
पाहुण्यांनी शिवाय दिलेला आहे. कुस्ती लागते क्षितिजा हाच आपल्या राष्ट्रीय कुस्तीपटू आणि तालुका
आणि त्या दृष्टीनं आमचे अध्यक्ष योगेश दोडके, महाराष्ट्राचे कुस्ती हिंद केसरी, तर ते इथे आल्या कारणानं, त्यांनी ते इंटरेस्ट घेतल्या कारणानं परेश ठाकूरांच्या वाढदिवसानिमित्तानं प्रचंड मोठ्या उत्साहाने सामने भरवले जात आहेत.
हो, आखाड्यावरती लागणारे क्षितिजा मरगजे ह्याच रायगडची सुकन्या महाराष्ट्राची रन लागलेला आहे.
परेश ठाकूर त्यांचा 46वा वाढदिवस आज साजरा होत आहे आणि त्यांनी खेळाच्या म्हणजे कुस्ती बरोबर इतर खेळांना प्राधान्य दिलंय.
मुरुडला आंतरराष्ट्रीय कुस्तीसाठी आहे. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा आणि तिच्याबरोबर लागणारे त्याचबरोबरचे तालुका ससरे राज्यस्तरीय ब्रॉन्झ मेडलिस्ट कन्या महेंद्र म्हात्रे, महेंद्र म्हात्रे सर आता मात्र पुढचे पैलवान सावध आणि लखन म्हात्रे.
आज आता हे सामन्यांना जो प्रचंड उत्साह मिळाला, तर भावी काळामध्ये पनवेलमध्ये कबड्डी, बॅडमिंटन विविध प्रकारचे खेळ खेळवले जातात, त्यात कुस्तीचं सुद्धा मला मोठ्या प्रमाणात होईल याची मला खात्री वाटते. परेश ठाकूर हे सर्व खेळाच्या दृष्टीने जितके जागरूक असतात त्यामध्ये त्यांना धन्यवाद आणि मनापासून धन्यवाद.
विजय धुळे
आज 18 तारीख, 18 मे 2024 या कामोठ्यामध्ये कुस्तींचे सामने हे आयोजित करण्यात आलेले आहेत. रामशीता विकास मंडळ, रायगड जिल्हा कुस्तीगीर संघ, रायगड जिल्हा कुस्ती संघटना, ह्या दोन्ही कुस्तीच्या रायगड जिल्ह्यातील संघटना त्या सोबतीने हॅपी सिंग, विकास घरत, रायगड जिल्हा युवा मोर्चा, कामोठा शहर ह्या सर्वांच्या माध्यमातून या इथे हे जे संघ हे सामने हे आयोजित करण्यात आलेले आहेत. खरोखर या सामने बघण्याच्या निमित्ताने सुद्धा कामोठेकरांचा इथे मोठ्या प्रमाणामध्ये असा या इथे गर्दी झालेली आहे. कुस्तीला एक चांगला इथे असा सुद्धा पाठिंबा भेटावा आणि कुस्ती आणि कुस्तीच्या निमित्ताने क्रीडा क्षेत्राबद्दलचं एक चांगलं असं मत या कामोठे पर्यायाने पनवेलमध्ये या तयार व्हावं आणि त्याच्यामुळे येथील युवकांची एक चांगली पिढी घडावी अशा प्रकारचा मनोदय माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी नेहमीच व्यक्त केलेला होता आणि त्यांनी मला दिलेली जबाबदारी त्याच्यामुळे मला या इथे हे सामने हे आयोजित करता आलेले आहेत. आणि त्या सर्वांसाठी आपण सर्व पत्रकार मंडळी, त्या सोबतीने सर्व नागरिक, सर्व संघटना यांनी सुद्धा हे सामने यशस्वी व्हावेत यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत खरोखर अत्यंत महत्वाचे असे हे प्रयत्न होते आणि आपल्या सर्वांच्यामुळेच या इथे सर्व उपस्थित झालेले आहेत. या इथे सर्वांनी इथे चांगल्या प्रकारे गर्दी केलेली आहे आणि त्यामधूनच नवीन कुस्तीपटू असतात आणि त्याचबरोबर पालक वर्ग असतो, त्यांना मग कुस्तीकडे येण्याबद्दल आणि त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्राबद्दल जिव्हाळा हा निर्माण होतो.
त्याच सोबतीने माननीय रामशेठ ठाकूर साहेब, माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी मला आतापर्यंत ज्या विविध अशा संधी मला दिल्या, मला एक वाहक म्हणून जी भूमिका मला बजावण्याची मला जी संधी ही सर्वांमुळे प्राप्त होऊ शकली, त्यामुळेच मला विविध प्रकारचं असे मला सांगता या इथे शिकायला भरपूर काही मिळालं आणि त्याचा उपयोग, त्याचा फायदा हा या पनवेल क्षेत्राला व्हावा यासाठी मी सर्व आमचे युवक सहकारी यांच्यासोबत नेहमीच करत असतो. मला आमचे अनिल भगतजी असतील, त्या सोबतीने प्रवीण पाटीलजी असतील, रवी शेठ पाटील असतील, अजून रवींद्र जोशी असतील आणि त्या सोबतीने नितीन पाटीलजी, अविनाश कोळीजी या सर्वांचं मला नेहमी सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यामुळे सर्वांपर्यंत, सर्व जनतेपर्यंत पोहोचता येणं आणि त्याचबरोबर जनतेची कामं व्हावीत, या पनवेल शहराचा विकास व्हावा याच्यासाठी नेहमीच प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचाच एक छोटासा भाग म्हणून सांगता आज या इथे सर्वजण येऊन मला ज्या प्रकारे मला शुभेच्छा देत आहेत, मी सर्वांचं खरोखर मी
महापालिकेच्या सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज रामशेठ ठाकूर सेवा विकास मंडळ आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन यांच्या वतीनं आज या कामोठ्यामध्ये कुस्त्यांच्या दंगली सामने यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये महाराष्ट्रभरातून आणि देशातून वेगवेगळ्या पद्धतीचे मल्ल आले, पुरुष आले, महिला आल्या आणि त्यांनी आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी केलं. त्या सर्व मल्लांचं मी मंडळाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या ज्या आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, की युवा मोर्चाचे सहकारी असतील, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी असतील, विशेषत्वानं कामोठ्याचे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी यांनी, हॅपी सिंग आणि सर्व सहकाऱ्यांनी, मयुरेश पेटकर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी प्रयत्न केले. रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशनचे आमचे सर्व बळीराम पाटील आहेत किंवा त्यांच्यावर सर्व सहकारी आहेत, यांनी मिळून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. जे जे कामोठ्यामध्ये राहणारे आमचे कुस्तीशी निगडीत असणारे, हे आमचे पश्चिम महाराष्ट्रातले या कामोठ्यात राहणारे, कळंबोली आणि परिसरात राहणारे आमचे सर्व कुस्तीचे शौकीन, दर्दी अशी सर्व आमचे सर्व सहकारी ज्यांनी आयोजनात सहकार्य केलं, त्या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि त्या सर्वांमुळे आज कुस्ती इथं रुजायला या सामन्यांची मदत होईल. येणाऱ्या कालावधीमध्ये पनवेल महापालिकेचं संकुल लवकरात लवकर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून परेश ठाकूर प्रयत्नशील आहेत. लवकरात लवकर ते उभं राहील आणि इथे ती वर्षाचे 365 दिवस कुस्ती अनुभवली जाईल, खेळली जाईल, यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो.